चौदा जून. व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते, परमार्थात सौख्य निष्ठेने मिळते. भगवंताच्या नामापुढे बंधनच असू शकत नाही. भगवंत जोडत असेल तर अधर्मही करावा. भगवंत जोडणे हाच एक धर्म. अभिमानाने कोणतेही कृत्य केले तर ते नाही भगवंताला पोहोचत. दानधर्म केला, धर्मशाळा बांधल्या, हे सर्व नाव होण्याकरिता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला काय उपयोग झाला? भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो. बाभळीची झाडे लावली तर त्यांना आंबे कसे येतील? मीपणाने केलेले काम नाही उपयोगी पडत. शरणबुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म. मी भगवंताच्या हातचे बाहुले आहे असे समजावे. राम करता असे म्हणावे, म्हणजे देवाजवळ शरण बुद्धी धरावी. संतांना शरण गेला तो मला येऊन सहज मिळतो. खरे म्हणजे भगवंताची निष्ठा कोणत्याही वयात व कोणत्याही अवस्थेत वाढवता येते. ही निष्ठा कधी कोणाला हार जाणार नाही किंवा कधी कोणापुढे मान लवविणार नाही. एकदा भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारणच काय? काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो. आपण भगवंताचा वशिला घ्यावा आणि त्याचा उपयोग करावा. भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करावा. जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे. व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते तसे परमार्थात सौख्य निष्ठेने मिळते. जेथे आळस माजला तेथे परमार्थ बुडाला. परमार्थ हा बावळ्या माणसाचा नाही, तसा तो लबाड आणि भोंदू माणसाचाही नाही. परमार्थ करणाऱ्याने कोणाचेही अंतःकरण दुखवू नये. व्यवहारात उगीच कोणाला फसू नये व कशाला भुलू नये. व्यवहारात आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्या मानानेच देवघेव करावी. पण कोणत्याही परिस्थितीत मी राहीन असे जो म्हणेल त्याला कधीच अडचण पडत नाही. आपण श्रीमंतांचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये, अशी वृत्ती बनायला भगवंताची निष्ठा पाहिजे. प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे, ही संपत्तीची समान वाटणी होय. मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला त्याची वासना त्याला चिकटून बरोबर येते.
काय गंमत आहे बघा, इतर बाबतीत मनुष्य वचन पाळण्याची पराकाष्ठा करतो, पण तो पैशाचे वचन देतो सहज आणि ते मोडतोही सहज. तेवढेच वचन पाळण्यात तो कुचराई करतो. पैसा नसून अडते व तो असून नडते अशी आपली परिस्थिती आहे. संन्याशाने एक दिवसाचा संग्रह करावा, गृहस्थाने तीन दिवसांचा संग्रह करावा. आपल्याजवळ तीन दिवस खायला आहे असे पाहिल्यावर आपण मुळीच काळजी करू नये. मी करता आहे ही प्रपंचातील पहिली पायरी, तर राम करता आहे ही परमार्थातील पहिली पायरी. जो सदहेतूने कर्म करतो तोच खरा परमार्थी समजावा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: जो नामस्मरण करील व अनुसंधान ठेवील त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल. जय श्रीराम.